आता आपण हे समजून घेतलं पाहिजे. लोकांना वाटतंय की ह्या प्रार्थना करायच्या जागा आहेत. ही मंदिरं प्रार्थना करायच्या जागा नाही आहेत, त्या वेगळ्या प्रकारच्या ऊर्जा आहेत.
Shani means Saturn.
ही मंदिरं सूर्यमालेतल्या वेगवेगळ्या ग्रहांसाठी बनवली आहेत. वेगवेगळ्या ग्रहांचा प्रभाव आपल्या शरीरावरचा, आपल्या मानसिक रचनेवरचा आणि ज्या प्रकारे खूप गोष्टी घडतात तो आपल्याला स्पष्टपणे दिसतो अनेक प्रकारे. काही खूप किचकट गणित आहेत. तुमच्या जन्माचा दिवस, तुमच्या जन्माची वेळ आणि जन्माचे अक्षांश आणि रेखांश हे आकडे घेऊन ते काही क्लिष्ट गणितं मांडतात की कोणत्या ग्रहांचा तुमच्यावर सगळ्यात जास्त प्रभाव आहे तुमच्या आयुष्यात. ह्या सगळ्या गोष्टी तुमच्याशी संबंधित आहेत काही प्रमाणात. जसं मी म्हटलं, तुमच्याकडे जर आंतरिक तंत्रज्ञान असेल तर तुम्ही हे सगळं व्यवस्थित कराल, हे सगळे प्रभाव. शनी जो खूप दूर असलेला छोटा ग्रह आहे, तो तीस वर्ष घेतो सूर्याभोवती एक प्रदक्षिणा पूर्ण करायला. तीस वर्षाचं एक चक्र असल्याने,
Because there are
कारण ज्याला दिवसाचे चार विभाग म्हटलं जातं आणि वर्षाचे चार विभाग असतात, ह्या ग्रहावर काय घडतं त्यानुसार तीस वर्षातून एकदा शनीचा तुमच्यावर ठराविक प्रभाव असेल. म्हणून जी भारतातली लोकं आहेत, काय ते काय म्हणता तुम्ही त्याला उत्तर भारतात, साडेसात, साडेसातीचा प्रभाव उत्तर भारतात, जे तमिळनाडूचे लोक आहेत, येलर शनी
தெரியும் தானே, ஏழரை சனி.
म्हणतात की नाही, येलर शनी. तर साडेसात वर्ष शनीचा प्रभाव तुमच्यावर असेल. ह्यावेळी तुम्ही जास्त संवेदनशील होता. असं नाहीये की तुमच्यावर तो व्हायलाच पाहिजे, तुम्ही जास्त संवेदनशील होता. आजार, नैराश्य, आपत्ती, मृत्यू या गोष्टींसाठी.
You're in the hands of D company.
तर लोकांना माहीत असतं की त्यांची साडेसाती किंवा येलर शनी कधी येणार आहे. त्यावेळी ते काही ठराविक गोष्टी करतात जेणेकरून त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या अडथळ्यातून ते तारून जातील. म्हणून मंदिरं असतात शनिदेवाची.
म्हणून तो, बरं का, काय म्हणायचं, ओळखला जातो देव म्हणून. शनी मंदिरांचा वापर मुख्यतः तंत्रविद्या आणि भूतबाधा दूर करण्यासाठी होतो. अगदी आजही तिथे एक दोन असे पुजारी असतात जे प्रशिक्षित असतात. शनिवारी किंवा महत्त्वाच्या शनिवारी, जे कोणते शनिवार असतील ते, त्या दिवशी तो येतो आणि बसतो टोकदार खिळे असलेल्या आसनावर. तो त्यावर बसतो आणि लोकांचे प्रश्न, प्रॉब्लेम आणि जे काही असेल ते त्याची उत्तरं देतो. तो तासनतास त्यावर बसतो. लोक येतात वेगवेगळ्या गोष्टी घेऊन, मुख्यतः तंत्रविद्येचा प्रभाव असणारे किंवा त्यांना वाटतं ते पछाडलेले आहेत किंवा असं काहीतरी. अशा गोष्टी इथे केल्या गेल्यामुळे इथल्या ऊर्जा ठराविक प्रकारे ठेवल्या जातात गाभाऱ्यामध्ये, ज्या फारशा पोषक नसतात स्त्रियांसाठी. स्त्रिया अजिबात आत जाऊच शकत नाहीत का? जाऊ शकतात जर तिला खास करून त्यासाठी प्रशिक्षित केलेलं असेल तर. पण अशा गोष्टीमध्ये स्त्रियांना प्रशिक्षण देणं जास्त अवघड जाईल पुरुषांना प्रशिक्षण देण्यापेक्षा, कारण पुरुषांच्या शारीरिक रचनेत काही फायदे आहेत जीवनाच्या ह्या क्षेत्रात. खास करून स्त्रिया ज्या गरोदर अवस्थेत किंवा मासिक पाळीमध्ये आहेत त्यांनी ह्या जागेत कधीही प्रवेश करू नये, कारण अशा वेळेत ती खूप संवेदनशील किंवा असुरक्षित असते यावेळी, ज्यामुळे तिच्यावर खोलवर परिणाम होऊ शकतो ह्या शक्तींचा. आणि आज कोणाला तरी वाटतं की हा भेदभाव आहे. भेदभाव आणि तारतम्य यातला फरक आपल्याला कळला पाहिजे. हे एक विशिष्ट तारतम्य आहे, पण कदाचित ज्या प्रकारे त्यांची अंमलबजावणी केली जाते, मला माहीत नाही त्यांनी कशी अंमलबजावणी केली आहे, मी तिथे गेलो नाही आहे. कदाचित त्यांनी ज्या प्रकारे लागू केलं आहे ते अपरिपक्व आणि भेदभाव करणारं वाटत असेल कदाचित, मी म्हणतोय, कारण ते त्यांच्यासाठी बनवलेलं नाही आहे. हा भेदभाव नाही आहे, हे फक्त ठराविक तारतम्य आहे जे असलं पाहिजे. जर आपण तारतम्य बाळगलं नाही
Then <laughs>
तर जीवन खूप ढोबळ आणि कुरूप होईल. प्रत्येक मंदिराला ती कोणती तरी पूजेची जागा आहे असं मानू नका, ती पूजेची जागा नाही आहे. तर त्यांची विशिष्ट रचना केली आहे ठराविक हेतूसाठी, ते तशाच प्रकारे हाताळलं पाहिजे, नाहीतर त्याला काही अर्थ राहणार नाही.